बघा, आता आपल्याला तीन भौमितिक आकृत्या दिलेल्या आहेत. आकृत्या ओळखून आकृत्यांना नावे द्या व तक्ता पूर्ण करा. म्हणजे ही जी आकृती ही तीन बाजू आहेत, तीन शिरोबिंदू, म्हणजे हा त्रिकोण आहे. तर याला नाव काय देता येईल आपल्याला? त्रिकोण. मग त्रिकोणाचं नाव लिहिताना कसं लिहायचं? त्याचे तीन शिरोबिंदू लिहून द्यायचे पुढं, ट ठ ड, त्रिकोण. असा त्रिकोण काढायचा, त्रिकोण ट ठ ड. हे झालं आकृतीचं नाव. त्याच्यानंतर आता त्यांची शिरोबिंदू बघू आपण. शिरोबिंदू ट, शिरोबिंदू ड आणि शिरोबिंदू. शिरोबिंदू कसं लिहायचं? शिरोबिंदू ट, तसंच शिरोबिंदू ठ आणि शिरोबिंदू ड. आता बाजूंची नावं लिहू. त्रिकोणाला तीन बाजू असतात. ही पहिली बाजू बघा, ट ठ बाजू, ही पहिली बाजू ट ठ ट ठ, बाजू ठ ड ठ ड आणि तिसरी बाजू बाजू ड ट, बाजू ड ट. आता हा जो दिसतोय समोरासमोरील बाजू सारख्या आहेत, म्हणजे हा आयत आहे. मग आयत आयत आयत, याचं नाव इथं लिहून टाकतो मी, आयत. त्याचे चारही शिरोबिंदूचे नाव दिलं त्याचं नाव तयार होईल प फ ब म, प फ ब म. आता याच सिक्वेन्सने आपण त्यांची शिरोबिंदूंची नावं लिहूया. आयताला चार शिरोबिंदू आहेत, मग कसं लिहायचं नाव? शिरोबिंदू प हा पहिला प, शिरोबिंदू फ, शिरोबिंदू ब, शिरोबिंदू म. आता बाजू प फ, पहिली बाजू काय आहे? प फ, दुसरी बाजू फ ब, फ ब, तिसरी बाजू बाजू ब म, बाजू ब म आणि शेवटची बाजू म प, म प. आता ही या चारी बाजू सारख्या आहेत, म्हणजे हा काय झाला? चौरस.
मग याचं नाव देऊया चौरसाला क ख ग घ. त्या सिक्वेन्सने शिरोबिंदू देऊ. हे चार शिरोबिंदू आहेत बघा, एक दोन तीन चार, यांना शिरोबिंदू म्हणतात. त्यांची नावं कशी लिहायची? शिरोबिंदू क, शिरोबिंदू ख, शिरोबिंदू ग आणि शिरोबिंदू घ. आता बाजू, चौरसाला चार बाजू असतात. पहिली बाजू क ख, ही बघा पहिली बाजू, बाजू क ख, दुसरी बाजू ख ग, ख ग, तिसरी बाजू ग घ, ग घ आणि चौथी बाजू घ क, घ क. आता इथं मी शिरोबिंदू, तिन्ही शिरोबिंदूंना शिरोबिंदू लिहायचा आधी, नंतर बाजू लिहिताना प्रत्येक वेळेस बाजू तुम्ही आधी लिहा, मी नाही लिहिलं. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न आहे, दिलेल्या आकृतीला नावे देऊन त्यांच्या बाजूंची संख्या आणि नावं लिहायची. आता ही जी आकृती आहे त्याला आपण नावं देऊया, म्हणजे त्याला किती शिरोबिंदू मोजूया बरं आपण. एक दोन तीन चार पाच, म्हणजे पाच शिरोबिंदू आहे, म्हणजे पंचकोन आहे. त्याला आपण नावं देऊया, मराठीतच देऊया. अ ब क ड ई. तुम्ही कोणतेही नावं देऊ शकतात, मराठी किंवा इंग्लिश कोणतेही नावं देऊ शकतात तुम्ही, मुळाक्षर. त्याच्यानंतर त्यांनी काय म्हटले, आपण नावं दिली, बाजूंची संख्या लिहायची त्यांना, त्यांची बाजूंची संख्या आणि नावं. ठीक आहे. मग आता इथं किती बाजू आहेत बघा बरं, एक दोन तीन चार आणि पाच, पाच बाजू आहेत. आता बाज पाचही बाजूंची तुम्हाला नावं लिहायला लागतील. आता इथं जागा आहे का लिहायला? ठीक आहे, बघ लिहूया आपण. बाजू, पहिली बाजू लिहू आपण, बाजू अ अ ब, बाजू अ ब, दुसरी बाजू ही बाजू ब क, बाजू ब क, तिसरी बाजू बाजू क ड, बाजू क ड, चौथी बाजू ड ई, बाजू ड ई आणि शेवटची ई अ, बाजू ई अ, किंवा तुम्हाला अ ई पण लिहू लिहिता येईल, कारण की आपण जी रेषा असते तिचं नाव असं लिहू शकतो.